संगीता
अहो, आत्महत्या करायची वेळ आली मला, जीव द्यायची वेळ आली. हा, एवढा दिवस आम्ही काढले इथं, सात वर्ष घासले डीडब्ल्यू मध्ये. कारण नसताना मला मला जीव द्यायची वेळ आणली मी. कुशाल तुम्ही म्हणता साहेब नाही, बोलून घ्या साहेबाला. चार तास मी इथं घातलेत. हा, डीडब्ल्यू मध्ये दिवस काढलेत मी इथं, घासले दिवस. काही चूक नसताना मला सस्पेंड ठेवलं जात आहे. हा, याच्या आधी सुद्धा तीस तारखेला मला आरोपपत्र काढलं माझं. मी आजारी असताना आरोपपत्र काढलंय. हा, ह्या खुर्चीचा, ह्या पदाचा गैरवापर केला जातोय. वारंवार महिलेला त्रास दिला जातोय. ह्या पूर्ण डेपोची साजिश आहे, पूर्ण मिली भगत आहे. ह्या पूर्ण डेपोने मला ब्लॅकमेल करून मला डीडब्ल्यू करायचं यांना परत. अहो, मला यांना आहे ना, मला यांना कायम पदावर राहू द्यायचं नाहीये. हा, यांना मला कायम होऊ द्यायचं नाहीये. मला जगायचं नाही. आज मी जाणार आहे मी इथं. हा. मला यांना वीस तारखेला
महिलावर अन्याय नाही झाला पाहिजे.
यांनी ना इकडे तीस तारखेला आहे ना, तीस तारखेला आरोपपत्र काढलं.
हो, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, हो ताई.
हो, असं नाही चालत ताई.
काय माहिती होती? काय माहिती होती? का मला सस्पेंड ठेवलं? मला परमनंट होऊ द्यायचं नाही. ह्या पदाचा गैरवापर केला जातोय. डीडब्ल्यू मध्ये घासलंय मी इथं सात वर्ष. I witness होता, I witness डेपोतला. काल गाडीमध्ये ऍडव्होकेट होती, I witness होती. दोन तास तिथं बोलले, तिथं सुद्धा ऐकलं नाही यांनी. सस्पेंडची कारवाई केली माझ्यावर आज, काही चूक नसताना. जगायचंच नाही मला.
ए ताई, असं नको करू ताई.
गाडी स्पीड कुठे? माझी बॅग कुठे?
ए, चल बाहेर.
माझी बॅग कुठे?
हो ताई.
गाडी स्पीड घे.
ए, ऐक ना, ए, शांत.
मला जगायचं नाही अजिबात. हा? I I witness अगं, I witness होते काल.
ए, शांत, शांत, शांत. बोलू साहेबांना आपण.
आज काल माझं ऐका. आई I witness, तुम्ही माझं ऐका.
आलोय ना आम्ही बोलायला.
I witness होती ऍडव्होकेट. दोन तास साहेबांना म्हणले मॅडमची चूक नाही, मॅडमची चूक नाही.
असं नाही ना केलं पाहिजे तुम्ही ड्रायव्हरनी पण एखाद्या महिलेवर.
तरी साहेबांनी मला सस्पेंड केलंय आज. साहेबांनी तरी सस्पेंड केलंय.
नाही ना, पण तुम्ही सगळ्याच मिली बघत आहे ना.
हा? मला जगायचं नाही. माझी बॅग द्या, माझी बॅग द्या.
एखाद्या महिलेवर अन्याय होत. ए, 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 अहो, ए बाई.
मला जगायचं नाही, जगायचंच नाही.
ए ताई, नको असं करू गं. काय असेल ते ताई तुला सांगा ना. जाऊ दे. अगं जाऊ दे,
I witness होता ऍडव्होकेट.
तुम्ही लपलेली आहे ना.
जाऊ दे ताई, अगं ऐका.
होऊ द्यायचं नाही का?
घाणेरड्या पद्धतीने करताय.
होऊ द्यायचं नाही का?
मनीषा, ऐक ना ताई.
माझं घर आहे ना, ह्या नोकरीवर चाललंय, ह्या नोकरीवर घर चाललंय.
हा?
तुम्ही सगळे साजिश करून मला मला सस्पेंड ठेवताय का? माझी चूक काय होती?
मनीषा, असं
एसीचं बटन माझ्या हातात आहे का? स्टेअरिंग माझ्या हातात आहे का? ड्रायव्हरने जे करायचं ते केलं, तुम्ही माझ्यावर पडलंय सगळ्यांनी. मला गाडी पडली. माझी बॅग कुठे?
ए, ए, शांत बस.
माझी बॅग कुठे आहे का?
ए, गप चल.
ए मनीषा, ऐकत जा.
मला जगायचंच नाहीये. मी मी ए ऐका, मी जर मेले ना तर हा माणूस जबाबदार. माननीय पुसाळकर साहेब माझ्या मरणाला जबाबदार.
ए, चल.
हा, मला मारायचंय.
ए, गप.
माननीय पुसाळकर साहेब माझ्या मरणाला जबाबदार. हा, माझं काही झालं ना तर साहेबांना सोडून.
नका तुम्ही. हा जाणीवपूर्वक पदार्थ गैरवापर करतोय हा साहेब आहे ना, जाणीवपूर्वक पदार्थ गैरवापर करतो.
ए
मला आज मागच्या महिन्यात
हॅलो.
तुम्ही बोला.
पण मानसिक त्रास दिला साहेबांनी. आरोपपत्र काढलं जाणून बुजून.
ए गप.
हा, मी आजारी असताना.
ऐका ना मॅडम, टेम्पोमध्ये ए
हा? जा, काडीपेटी माझी बॅग कुठे आहे?
अहो, साहेब,
माझी बॅग कुठे आहे सांगा.
नाही नाही ए चल हो.
मला जगायचंच नाही, मी या कॅबिनमध्येच मरणार आहे.
अगं ऐकत जा ए मनीषा बाई.
ए ए मनीषा बा.
माझी चूक काय होती?
अगं मग सगळं होईल.
काय चूक होती बाई? का मला सस्पेंड केलं? हा? जगायचं नाही मला. माझी बॅग कुठे आहे? मला काडी पेटी दे.
चल.
मी तर इथं माझ्या पत्राला हापूस आडकर साहेब जबाबदार.
अगं चल.
हा हा.
चल चल चल, बाहेर बाहेर चल, बाहेर चल. चल गप. ए
काय झालं?
हॅलो. ए हॅलो. ए थांब, अगं नाही ए,
मला पेटूनच गेली.
ए,
ए, ए, ए,
हॅलो.
ए, हॅलो, एक महिला आहे ना, टेम्पोमध्ये जाणून घेते, प्लीज तुम्ही हेल्प करा.
काय झालं? काय झालं?
मला मला मरायचं, मला जगायचंच नाही.
अ, सात वाजता
ह्या माणसाने ना मानसिक शांतता महिलांची खराब केली.
जाणून घेते एक महिला टेम्पोमध्ये सात वाजता
नको त्या मागण्या करतो हा माणूस महिलांना, नको त्या मागण्या करतो. आम्ही मागण्या पूर्ण करतोय. दारू पार्टी अमकं तमकं जेंट्स लोक पूर्ण करतात, त्याची मागणी हा पूर्ण करतो.
काय माहित, पोलीस आहेत ए
महिला येणार, महिला नाही करू शकत. हा म्हणून त्यांना अशा पद्धतीने ब्लॅकमेल केलं जातं, मानसिक ताणतणाव दिला जातो.
आमच्या ओळखीचे त्या ताईचं ए मनीषा होते, आम्ही चाललो होतो तर आम्ही असं
हा?
एक मिनिट.
होतो म्हणून मी आम्ही बघायला आलो तक्रार करायला.
जगायचं नाही मला.
नाही, नाही.
ए ताई, ए मनीषा, ए बाई थांब ना. ए थांब ना, ए अगं थांब ना जरा. काय झालं? अगं विचारायला आलो जरा आता.
काहीच कारण नव्हतं, काहीच कारण नव्हतं सस्पेंड केलेलं.
काय झालं?
तरी सस्पेंड ठेवलं त्याला.
अरे काय झालं?
हा, सोड, तू सोड. तू मध्ये पडू नको, सोड.
अगं बाळा काय झालं तुला?
सोड तू.
करायला अगं बाळा तू एवढं का केलंय?
हा, काहीच कारण नव्हतं. ऐक, जे सस्पेंड त्याला कळतंय. ड्रायव्हरच्या हातात केली, एसटीचे बंडल ड्रायव्हरच्या हातात. हा?
हा.
प्रवाशाची गैरसोय झाली म्हणून गाडी वळवायला लागली मध्ये.
अगं बाळा, काय सात वाजता एक
मला I witness होती. I witness आहे ते सांगायला मॅडमची चूक नाही. हा?
सात वाजता
ऐका ना.
सरकार तुम्ही हे जाणून करताय ना?
काय नाव तर
अरे अरे थांबा तू.
ए, थांब, थांब, थांब.
ए मनीषा थांब.
जगायचंच नाही. तुम्ही काय जाणीवपूर्वक सस्पेंड करताय ना?
नाही, थांब, थांब. हॅलो.
ए मनीषा, ए अगं गप ना, शांत हो जरा.
थांबा ना, ऐका ऐका ना.
नाही जगायचं. माझं कोर्टमध्ये नोकरीवर या.
शांत. अगं शांत हो जरा.
कोर्टमध्ये नोकरीवर आहे.
बोलून काय तुला आता? बोलायला आलं तुला आता.
त्याची मागणी पूर्ण होत नाही.
बोलून विषय मार्गी लागल.
हा, तेच म्हणते ना.
त्याची मागण्या पूर्ण होत नाही यांच्या.
अगं होते का समोरासमोर झालं असतं ना, बोलून विषय मार्गी लागला.
काही कारण नसताना दोन तास.
हे ताई, हे ताई ऐक
I witness होते ॲडव्होकेट.
ऐक ना, दोन मिनिटं ऐक ना.
ॲडव्होकेटने सांगितलं.
ऐक ना रे बाळा.
ए, गप शांत.
ताई, शांत राहा ना.
शांत आहे.
शांत. अगं ऐक ना ताई.
I witness येऊन सांगितलं मॅडमची चूक नाही. तरी मला सस्पेंड केलंय.
अगं ऐक ना ताई, माझं ऐकून ओरडती कशाला?
कुठं असेल?
शांत राहा.
मी काय म्हणतो?
शांत बस. समोर बो- बो- बोलून होणार आहे.
शांत बस, ऐक ना, शांत बस.
बोलून होणार आहे. शांत राहा ना बाई.
पोलीस यायला
हा, येतो. हो.
पोलीस येतात.
हा, दोन मिनिटं, दोन मिनिटं.
बोलू, शांत राहा ना. हा, बोलून ऐका ना, बोलून होईल ना.
शांत
समोर जे व्यक्ती आहे काय सगळं बोलून होईल ना.
शांत शांत.
ते काय म्हणून काय होणार आहे?
अजून येतं, इथं बसा इथं.
तुला पाणी घ्यायला पाणी तो पाणी द्यावं त्याला.
बसा इथं. या इथं बसा.
आम्ही पण बघा काय झालं, इज्जत करत होतो म्हणून आम्ही आलो पाठीमागं.
बसा. शांत व्हा, शांत व्हा.
आमचा काही संबंध नाही.
मग ते विचार लोक माया अंगावर सगळे का?
हा, मग आमच्या हाताला पडले, आम्हाला जायचं त्या काय.
महिला वाहकाला शरीरसुखाची मागणी, पुण्यातील धक्कादायक प्रकार. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. आताची सर्वात मोठी बातमी आणि खळबळजनक दावा, महिला वाहकाला शरीरसुखाची मागणी करण्यात आलेली आहे. महिला वाहकाला शरीरसुखाची मागणी, पुण्यातील प्रकार. पुण्यातून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. ही पी एम पी सीच्या महिला वाहकाला डेपो मॅनेजरकडून शरीरसुखाची मागणी करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. तर मंडळी, तुम्ही बघू शकता संपूर्ण व्हिडिओमध्ये काय आहे संपूर्ण प्रकार. तर पुण्यामध्ये एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पी एम पी सीच्या महिला वाहकाला डेपो मॅनेजरकडून शरीर सुखाची मागणी करण्यात आलेली आहे आणि ती तो व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणे व्हायरल होत आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ती महिला वाहक त्या डेपो मॅनेजरवर जे काही आरोप घेतले आहे त्याचा आतापर्यंत कसल्याही प्रकारची त्यावर तक्रार झालेली नव्हती आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तिने त्या डेपो मॅनेजरच्या विरोधात तक्रार व्हावी यासाठी स्वतःला स्वतःवर आत्महत्या करण्याचा देखील प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा बघा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा.